भाऊबीजेला आम्ही बहिणीला पाचशे रुपये ओवाळणी टाकू शकत नसेल, बापाला चार पैसे देऊ शकत नसेल, आईला एखादी साडी घेऊ शकत नसेल, लग्न झालं असेल तर बायको आणि मुलांच्या गरजा आपल्याला पूर्ण करता येत नसतील, परंतु आपण जर iPhone सारख्या एक्सपेन्सिव्ह गोष्टी वापरत असेल तर मित्रांनो खरंच विचार करा की तो फोन वापरण्या इतपत आपण लायक आहोत का आणि खरंच आपल्याला iPhone वापरण्याची गरज आहे का? मित्रांनो, गेली साडेतीन वर्ष झालं मी हा सॅमसंगचा फोन वापरतोय. मला बरेच जण म्हणतात की रोहित, तू आता iPhone घ्यायला हवास, परंतु मला त्याची गरज वाटत नाही. मित्रांनो, जी लोक iPhone सारख्या एक्सपेन्सिव्ह गोष्टी वापरतात त्यांचा एक क्लास असतो. त्यांच्या आयुष्यामध्ये पैसा नावाची गोष्ट क्षुल्लक असते. त्यांना कोणतीच गोष्ट महागडी वाटत नाही. अर्थात ते त्या लेवलला मेहनतीने आणि पूर्वजांच्या पुण्याईने पोहोचलेले असतात, त्यामुळे त्यांचा आदर आपण केलाच पाहिजे. हा क्लास सोडला तर ऐंशी टक्के एक्सपेन्सिव्ह गोष्टी वापरणारा वर्ग आहे तो म्हणजे सर्वसामान्य, तुमच्या माझ्यासारखा. आणि हा वर्ग एक्सपेन्सिव्ह गोष्टी वापरतो तो ई एम I वरती, म्हणजेच आपल्या मराठी भाषेमध्ये हप्त्यावरती. प्रामाणिकपणे सांगायचं म्हटलं तर iPhone घेण्यापाठीमागे प्रायव्हसी जपणे हा उद्देश कधीच नसतो. उद्देश असतो फक्त शो ऑफ करणं, कारण आपल्याकडे तेवढी प्रायव्हसी नसते. जर असती तर आपण ही गोष्ट हप्त्यावरती घेतली नसती. तुम्हाला जर एक ते दीड लाख पगार असेल आणि तुमच्या गरजा जर पन्नास हजारापर्यंत पूर्ण होत असतील तर हौशेसाठी महिन्याला चार पाच हजार रुपये हप्ता करून iPhone घेण्यामध्ये काही वावगं नाही. परंतु जर तुमचा पगार पंधरा वीस हजार असेल आणि संपूर्ण कुटुंब तुमच्यावरती अवलंबून असेल आणि तुम्ही फक्त शौकसाठी जर एक दीड लाखांचा iPhone घेत असाल तर मित्रांनो थोडासा विचार करा.